नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Gawanda पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज लक्ष्मण आणि मी रात्रीची मासेमारी करायला आलो आहे. आणि मित्रांनो, आपण आज जरा लवकर आलो, म्हणजे जवळजवळ मित्रांनो आपल्याला 8, 8:15 वाजलेत, एवढे लवकर आपण नदीवर पोहोचलो आहे. आणि मित्रांनो, आपल्या नदीला पाणी पण भरपूर कमी झालं आहे, त्याच्यामुळे आज आपण खास नाईट fishingसाठी आलो आहे. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया fishingसाठी. हे बघा मित्रांनो, एवढं नदीला आपला पाणी कमी झालं, एकदम वाहतूक बंद झाले. आणि मित्रांनो, लक्ष्मणने पहिलेच शिकार केले, तर बघू कसले आहे ते, आपण जाऊया. काय आहे
गाठवाय का खरवाय?
बघ ना, काय आहे? खरू आहे, मळे आहे, हां
मळ्या नाही. दाखवाय का खरवाय काय ना?
खरू आहे.
हा
मित्रांनो, ही आपली सुरुवात. उचल उचल उचल. हे बघा मित्रांनो, ही आपली सुरुवात झाली. पहिलाच मित्रांनो खरू मासा भेटलाय. सुरुवात तर मित्रांनो व्यवस्थित झाली. तर चला, सुरुवात झाली तर आता बघूया किती भेटतात ते.
तो दिसला का तुमच्या बघ ना.
भरपूर पाणी कमी झालं आहे ना.
या पाण्यात वाजता दिसाय पाहिजे ना.
चल ना वरती
नाही नाही, तिकडे नाही, येरला ना तिकडे का
केकडं नाही नाही चल बरोबर. तर
पण मर राहिला नाही, काही समजलं नाही.
मासा कठीण आहे बा ना.
हा त्याला सांगा रे. अरे मळी बिळी आहेत, मळी कोण लांब एक जात चाकला माया
हां, काल परत पाणी व्यवस्थित नाही होता आणि आज मग आलो सकाळ ना, तो मग देखील.
थोडा तर शिंगरा दिसायला होता याच्या फार गावचे ना
या मच्छर जाळे आणलं ना. होते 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 होते.
तो खजेड ना कसा नाही ना सापडतं मरतोय दारकिन ना आणि कुठं ना होतं दारकिन दादा.
हां, दगडाव ना
हां
गेला हे पळा तो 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 पळाला.
लागलो आहे उला ना तर मग आपतीत नाही दारकिन ना आणि कुठं ना होतं दारकिन दादा.
कसं आहे वस्तू नाही वापरायची, असा आपला मत आहे.
हे बघा मित्रांनो, सापडलंय.
काय तळपला आहे मग होतो मोर थांब.
तो मोर सापडलाय ना.
तवा याच ना आता उभं जाईल.
हे मित्रांनो आपले दुसरं शिकार. सगळे खरंच आहे
भेटो काहीतरी.
काहीतरी
आता वलच लागणार सध्या.
लागत.
बटन खराब होतं बटन.
या गाड्या आहेत का काय?
हा कठीण जीव आहे गाड्या सोडा आज गाड्या आहेत. एवढे बारीक पाण्यात काय होत तर?
आणि त्याच वायू या पाहिजे आता
हा मला सांग बरं काय होत तर एवढे बारीक पाण्यात? गुडघाब नाही.
पूर्ण सुकलाय त्या वाहतूकच बंद झाली का नाही त्याच्यामुळे. चला मित्रांनो, इथं तर आपला काय नाही भेटणार. आपण थोडा वरच्या भागात जाऊया, कारण त्या ठिकाणी मोठा झाड आहे. तर तिथं मित्रांनो आपण जाऊन बघू
गेला गडगड करून.
भेटतात का.
किती
चल चल, या या या.
माझं कर दे
इथं मित्रांनो खेकडा दिसलाय, तर भेटतो का बघूया आता. गेलो वाटा तिकडं.
या
आई काय बॅटरी द्या जा.
घरी आता कसा धरलाय मलाच कळणार नाही. चेपीलाय घरी काय आहे त्याचा मग
<laughs> चिंगडी लागली आता. हां बरं आहे नाही, थोडी बारीक सध्या ती महत्त्वाची आहे नाही का.
हां
हा मित्रांनो, आपल्याला खेकडा भेटला पहिला
तसा सरळ
ना. पहा ना तशीच चिंगडी मोड. ठीक, छोटा आहे मित्रांनो, एवढा मोठा नाही.
हो हो क्या कष्ट आहे
नको ना, मरल नाही ते.
तकड ना मार आणि हान तो तिथे हां. तर मित्रांनो छापाला ना,
हां एवढा आहे का?
मजबूत आहे ना.
<laughs> सापडलाय का माहिती काय सांगाय.
उचल उचल उचल, तुकडा झालाय. हा बघा मित्रांनो किती मोठ्या साईजचा
एवढा मळ्या
आणि शिंगाळा धरलाय त्यांना. हे बघा मित्रांनो त्याने <laughs> हे बघा मित्रांनो किती मोठा साईजचा आहे.
एका गावात दोन मारा.
जपा हे बघा. आणि तो शिंगाळा जाऊन दे,
नाही तर त्या धरला त्याला काय धर
येतो.
ते काय यार काय वस्तू आहे शिंगाळ्यासारखी वस्तू जर तो दर येतो दाताला कमी पावर बाई.
काय सांगायचं. तर एक मित्रांनो आपल्याला फुकटात भेटला,
आणि एवढा उड्या मारा बाहेर काय नाही सरला.
त्यानं धरला तर काय
हां तेव्हा तो राहिला. बाबा इकडे येऊन माहिती विचारत काय
चालला ना.
आहे बघा तो तिकडंच बॅटरी पाडायची होती. गाय केली तू निवळा आहे टाइम लागेल लवकर बस ना त्या.
देखील आहे पण डोके कोणी काय ती महत्वाची आहे. यो येत आहे.
कुठं?
यो यो एवढं नाही उठायला दिसत, या एवढा दिसत ना. मित्रांनो बघा कितीचे बाहेर लपून राहिलाय.
हो, ते शाप आहे वाटत तिकडची.
ही ना.
हो, मंदी जाण ना.
वया तो वया हो.
इकडं सटलाय बा. इकडं माल वाटलाय. हो, तो नाही, ते पाण्यात आहे झालाय. थांब.
आई थाप नको. त्याच आहे का यो?
माहित नाही ना त्या. हा, त्याच आहे त्याच.
दगड आहे ती.
हा.
दगड.
आणि मग ती वस्तू कुठं रट्ट्यातच बाई मग.
हां. पण
कायची दगड?
<laughs> दगड.
येडा.
हा.
पहिलेच रट्ट्यात खंड झालाय.
<laughs>
त्याची डोकी चापा आता.
धर तिकडं आता डोकी उलट कापून टाकली. हा मित्रांनो, आपली पहिली शिकार. <laughs> चला मित्रांनो, पुढे जाऊया.
सापडलाय.
काय नाही, दगडीच आहे सापडलाय.
हा, मस्त आहे ना.
खरंच आहे.
खरं आहे, खरू.
जमला. ठीक. चला मित्रांनो, घरी जाऊया. आणि मित्रांनो, आपल्याला काही आज एवढे मासे तर नाही भेटले, थोडेसे मासे भेटले, ते पण मित्रांनो नुसते खरू मासेच भेटले. आणि आज मित्रांनो आपण ही पहिलीच वेळ आहे नाईट फिशिंगसाठी आलो होतो उन्हाळी. आणि आता मित्रांनो पुन्हा आपण एकदा येणार आहोत कमीत कमी मित्रांनो 7 ते 8 दिवसांनी. तेव्हा मित्रांनो बघू किती मासे भेटतात. आणि मित्रांनो आज किती मासे भेटतात हे तुम्हाला मी दाखवतो.
तर हे मित्रांनो, हे आजची आपण fishing केली. तर एवढेच मित्रांनो आज मासे भेटले, ते पण नुसते खरं मासे असं आहेत आणि एक खेकडा भेटला आहे. आता चला मित्रांनो, जाऊया घरी. आणि तुम्हाला जर का मित्रांनो हा व्हिडिओ आला तर आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.